नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, ज्या पण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि टॉपच्या गाई खरेदी करायच्या असतील ते पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून किंवा गोट्यामधून, तर आमचे अनिल शेठ गजरे यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. कारण मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे शेतकरी बांधव फक्त व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करतात की आम्हाला अनिल शेठ गजरे यांचा व्हिडिओ टाका. कारण मित्रांनो, त्यांचा व्यवहार खूप चांगला आहे, बाजारामध्ये एक नंबर व्यवहार आहे. शेतकरी बांधवांची कोणत्या प्रकारची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन ते बाजारामध्ये एकदम स्वस्तमध्ये गाई खरेदी करून देतात. आणि बरेच शेतकरी बांधव त्यांच्या नावावर येतात मित्रांनो आणि त्यांना गाडी वगैरे बनवून देतात, त्या ठिकाणी पावती बनवून देतात व्यवस्थित, म्हणजे शेतकरी बांधवांना पूर्ण काळजी घेतात. तर त्यांच्या गोट्यामध्ये आता कमीत कमी दहा ते पंधरा गाई आलेल्या आहेत मित्रांनो, टॉपच्या गाई आहेत पूर्ण. तुम्ही तिथं जाऊन त्या ठिकाणी गाई खरेदी करा. आडे दिवस आले तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील ते, आणि बाजाराच्या दिवशी आले बुधवारी तर तुम्हाला लोणी मार्केटमधून खरेदी करून देतील. तुम्ही आता गायींची क्वालिटी पहा मित्रांनो, गायींची क्वालिटी एक नंबर आहे, एकदम नंबर वन क्वालिटीच्या गाई तुम्हाला त्यांच्याकडे भेटेल. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. नंबर टाकलेला आहे आपण खाली, तुम्ही नंबरवर कॉल करा मित्रांनो, एकदा नक्की गाई खरेदी करा. पहा तो व्हिडिओ कसा बनलेला आहे.
दुसऱ्या वेताला आहे आत्ता. गाय गाडी सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध.
होय.
ही गाय पहा, पंचवीस प्लसची गाय, एकदम एकदम टॉप क्वालिटीचं, चार दात वासरू आहे, एकदम एकदम प्युअर ब्रेडची गाय. ही पहा, ही दोन दात आहे, अजून दहा बारा दिवस बाकी आहे, वीस प्लस कारवड दूध देईल. एकदम सुपर कारवड, एकदम निर्मळ. ही गाय पहा, ही ताजी खाली झालेली आहे, आता बावीस तेवीस लिटर वर आहे. हे. एकदम मोठ्या मापाची, दुसऱ्या हाताला एकदम मोठ्या मापाची ब्रेडची गाय. ही गाय पण चिकावर आहे, ही गाय देईन बावीस तेवीस लिटर दूध. हे, सर. ताजी खाली झालेली ही पण एकदम सुपर गाय, दुसऱ्या हाताला आहे.
नंबर तो
नंबर घ्या, आपला नंबर आहे मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर शहाण्णव पंचावन्न पंच्याण्णव. ज्या शेतकरी मित्रांना गाया खरेदी करायच्या त्यांनी त्वरित संपर्क साधा. एकदम टॉपच्या गाया. ही पण गाय दहा बारा दिवसाची कच्ची आहे, ही सतरा अठरा लिटर पिळलेली गाय.
चाल द्या.
शेट, अं, आता हे पाच महिन्याची कारवड आहे. अं, आम्ही केवढ्याला मागितली? बेचाळीस हजार रुपयाला. तुम्ही किती म्हणले? पन्नास हजार रुपये. तुमचे पन्नास होत नाही, आमचे बेचाळीस हजार होत नाही. मोठ्या भूषणाने तुम्ही पण द्यावा आणि शेतकऱ्यांनी पण घ्यावा. लाईव्ह चालू आहे व्हिडिओ. तर त्रेचाळीस हजाराला थाप मारायची जोऱ्यात.
वय करायला लाव.
हे चेक करायला, घ्या चेक करायला.
बोला ना, आजची नाही.
अरे आडवं सरळ घे ना फोन.
आडवं आडवं बस का?
ए मामाचा घे. या राजभाऊ, वा वा वा. या या राजभाऊ. हे सगळे बसले का?
हम्म.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, भोकरदन इथून आपल्या इथे शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी आलेले. तर त्यांनी एक अ, चार महिन्याची गाय घेतली कारवड आणि एक अ, खाली झालेली कारवड घेतली. तर त्यांना विचारा कसं काय भेटलं तुम्हाला, काय भेटलं?
अनिल भाऊ, राम राम.
राम राम.
आम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या मार्फत व्यवहार केलेला आहे. खूप एकदम म्हणजे चांगला, रिजनेबल आणि चांगला व्यवहार तुम्ही करून दिला. गाई पण चांगल्या भेटल्या. तुमचे खूप खूप आभार आणि असा सपोर्ट शेतकऱ्याला आमच्या मार्फत म्हणजे तुमच्या आगून शेतकऱ्याला तुम्ही सपोर्ट करत राहा. चांगला व्यवहार आहे तुमचा असल्यामुळे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला चांगलं निवेदन देता आणि असे सपोर्ट करत राहा.